गिरीश महाजन यांना कोणती जबाबदारी मिळाली आपण बघतोय. फडणवीसांचे विश्वासू असणाऱ्या गिरीश महाजन यांना यंदाच्या वेळेला मर्यादित जबाबदारी देण्यात आली आहे. गिरीश महाजन यांना फक्त विभाजित जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन ही खाती देण्यात आली आहेत. जलसंपदामधील विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळ हा सगळा जो भाग आहे याचा कारभार महाजन यांच्याकडे आहे. महाजनांनी यापूर्वी ग्रामविकास, वैद्यकीय शिक्षण आणि क्रीडा यासारखी महत्त्वाची खाती सुद्धा भूषवली आहेत. तर ह्याविषयी बोलूयात, सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आहेत. सूरज, आपण बघितलं की विखे पाटील असतील किंवा गिरीश महाजन असतील, दोन्ही सुद्धा मोठे नेते, मात्र मंत्रिमंडळामध्ये या मोठ्या नेत्यांची काहीशी बोळवण झाली आहे का अशीही कुजबूज सुरू आहे.
यामिनी, नक्कीच फडणवीस यांच्या थ्री पॉईंट झिरो सरकारमध्ये मातब्बर नेत्यांना चांगली पदं मिळतील अशी अपेक्षा होती. मात्र जर आपण पाहिलं तर खातेवाटप काल झालं आणि यावेळी जे मातब्बर नेते आहेत त्यामध्ये विखे पाटील असतील किंवा गिरीश महाजन असतील यांची कुठेतरी छोटी खाती देऊन त्यांची बोळवण केल्याचंच पाहायला मिळत आहे.
हम्म.
जर आपण पाहिलं तर राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमधलं देखील मोठं नाव होतं. भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना महसूल मंत्री, याच्या आधी त्यांनी कृषी खातं, शिक्षण यासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. मात्र यावेळी त्यांना जलसंपदा मधलं जर आपण पाहिलं तर कृष्णा खोरे आणि गोदावरी हे मर्यादित खातं मिळालेलं आहे. तर दुसरीकडे वेळोवेळी संकटमोचक म्हणून वारंवार जाणारे गिरीश महाजन यांना देखील मर्यादित खाती देऊन त्यांचं त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे.
हो,
त्यांच्याकडे देखील कोकण विकास आहे, तापी आहे, विदर्भ यासारखी महत्त्वाची खाती दिली आहेत. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय की या सरकारमध्ये नव्या चेहऱ्यांना देखील प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोकाटे यांच्याकडे, माणिकराव कोकाटे यांना कृषी कृषी मंत्री पदाची लॉटरी लागलेली आहे. त्यानंतर शिवेंद्र राजे यांना सार्वजनिक बांधकाम खातं दिलेलं आहे. प्रकाश आंबेडकर आहेत किंवा म्हणायला झालं तर प्रताप सरनाईक आहेत, यांच्याकडे अनेक महत्त्वाची खाती ही देण्यात आलेली आहेत. त्यामुळे एकूणच जर आपण मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खाते वाटप पाहिलं तर जे मातब्बर नेते आहेत त्यांना कुठेतरी यावेळी कमी खाती देऊन लांब ठेवण्यात आले असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे जे नवीन नवीन जे तरुण आहेत त्यांना प्राधान्य देऊन मंत्रिपदात त्यांची चांगली खाती देऊन त्यांच्याकडनं अनेक अपेक्षा या देखील व्यक्त केल्या जात आहेत.
अगदी
त्यामुळे याबाबत देखील राजकीय चर्चा या देखील मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहेत. यामिनी.
अगदी सूरज, धन्यवाद या माहितीसाठी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.